जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गटू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक बासष्ट वा तमेवा सर्वभावेन भारत ततप्रसादात् परां शान्तिम स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम ॐ गीता आचार्य श्री कृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना संपूर्ण मनाने केवळ अनन्यपणे आणि पूर्णपणे सर्व प्रकारे परम नारायण यांना शरण जा केवळ नारायण यांचाच पूर्ण आश्रय घे जे परम नियंत्रक आहेत श्रीमन नारायण यांच्या कृपेने तुला परम शांती मिळेल शिवाय तुला शाश्वत आनंद आणि शाश्वत निवास म्हणजेच शाश्वत दर्जा आणि सर्वोच्च दर्जा प्राप्त होईल हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा आपल्या सर्वांना त्यांच्या आज्ञेचे पालन करण्यास स्पष्टपणे सांगत आहे जर आपण असे केले तर त्यांच्या कृपेने आपण कर्मांच्या बंधनातून मुक्त होवो शाश्वत परम आनंद प्राप्त करू म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांची शिकवण लक्षात ठेवूयात श्रीमन नारायण यांशिवाय या जगात आपले दुसरे कोणीही नाही श्रीकृष्ण परमात्मा यांनी सांगितले आहे की केवळ श्रीमन नारायण यांच्यामध्ये पूर्ण आश्रय शोधत राहा आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया गच्छ परां प्रसादा स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम् श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनम तव श्रीमनारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन तमेवा सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परांशान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम् ॐ तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परांशान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्